मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की पवित्र पोर्टल मार्फत जी आता येणारी शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीमध्ये शिक्षक उमेदवारांच्या पदाची संख्या कशा प्रकारे आता निश्चित केल्या जाणार आहे. कारण बरेचसे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते अशी विचारणा करतात की सर या पुढच्या भरतीमध्ये किती पदांची निर्मिती होणार आहे. तर मित्र हो, शिक्षक पदांची निश्चिती त्या खाजगी शैक्षणिक संस्था असो, म्हणजे अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असो की स्थानिक स्वराज्य संस्थांनी ज्या काही शैक्षणिक संस्था चालवतात त्या असो, यामधल्या शिक्षक पदांची निश्चिती किंवा यामधल्या शिक्षक पदांची निर्मिती ही संच मान्यतेनुसार होत असते. आणि संच मान्यता जर प्रत्येक संस्थेला करायची असेल तर विद्यार्थ्यांची पटसंख्या फार महत्वाची आहे, कारण हे सर्व गणित विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवर अवलंबून असते. तर यामध्ये याची थोडीशी आपल्याला पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागणार आहे, कारण जोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीची प्रस्तावना करणार नाही तोपर्यंत ती गोष्ट समजण्यास थोडीशी जड जाते. म्हणून व्हिडिओची थोडीशी जी काही लेंथ आहे ती वाढते आणि बरेचसे आपले शिक्षक उमेदवार म्हणतात सर शॉर्ट व्हिडिओ टाका. तर मित्रो, शॉर्ट व्हिडिओ जर आपण टाकला तर त्याच्यामधला जो उद्देश आहे तो उद्देश सफल होत नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून मी संच मान्यतेची थोडीशी आपल्याला, मला जिथपर्यंत माहिती आहे तेवढी एक पार्श्वभूमी आपल्याला सांगतोय. या संच मान्यतेच्या बाबतीत शासनाने याच्या बाबतीत जे काही शिक्षक नियुक्तीचं धोरण आहे याबद्दल शासनाने वेळोवेळी वेगवेगळे जी आर काढलेले आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये बघा, शिक्षकाची नियुक्ती अशी होत होती की एका तुकडीला दीड शिक्षक, आणि दीड म्हणजे ते दोन पकडायचे. पण काय झालं, कालांतरानं या धोरणामध्ये शासनाने बदल केला. म्हणजे एक तुकडी असेल तर दीड शिक्षक मिळतात. समजा आता चार तुकडे आहेत तर चार तुकडे तुमच्याकडे असतील तर चार दीड सहा, सहा शिक्षक संबंधित संस्थेला मिळत होते. तेव्हा विद्यार्थी संख्या पाहिल्या जात नव्हती. फक्त विद्यार्थी जी काही समजा हजेरी आहे विद्यार्थ्याची, ती हजेरी ही चाळीस टक्क्याच्या वर, महिन्याची सरासरी हजेरी पटाची चाळीस टक्क्याच्या वर असायला पाहिजे. आणि जर समजा चाळीस टक्क्याच्या आत आली तर त्याच्यामध्ये एकच भुर्दंड होता संस्थेला, तो म्हणजे पिनॉल कट बसत होती दहा हजाराची. हाच एक त्याच्यामध्ये भाग होता. बाकी शिक्षक पदाचं फार काही असं नुकसान होत नव्हतं.
परंतु कालांतराने काय झालं माहित आहे की शासनाच्या असं लक्षात आलं आहे की आपण एका तुकडीला दीड शिक्षक देतो पण विद्यार्थी संख्या फार कमी आहे, म्हणून संच मान्यतेमध्ये विद्यार्थी संख्या हा केंद्रबिंदू पकडून तिथल्या जे काही शिक्षक आहेत त्या संस्थेतले त्या शिक्षकांची नियुक्ती केल्या जात होती. मग या विद्यार्थी संख्येवर संच मान्यता होत होती आणि शिक्षक पदांची जी काही संख्या आहे ती निश्चित होत होती. परंतु यामध्ये काय झालं माहित आहे का की पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही म्हणजे एक समजा चार पाच वर्षाच्या अगोदर, पाच सात वर्षाच्या अगोदर पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं की एकाच वेळी पटपडताळणी करण्यात आली आणि या पटपडताळणीमध्ये असं दिसलं की एक विद्यार्थी हा दोन दोन शाळेमध्ये ऍडमिट केलेला आहे आणि शिक्षकांच्या पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे, असं शासनाला काही ठिकाणी आढळून आलेलं आहे. मग शासनाने पुन्हा याच्यामध्ये बदल केला आणि त्यांनी काय केलं माहित आहे का की एक स्टुडंट पोर्टल तयार केलं आणि प्रत्येक संस्थेला त्या स्टुडंट पोर्टलवर त्या संस्थेमध्ये जी काही विद्यार्थी संख्या आहे ती नावानिशी अपलोड करण्याचं सांगितलेलं आणि त्याच्यावरनं मग संच मान्यता होत होती आणि त्या संच मान्यतेमध्ये सुद्धा शासनाला काही त्रुट्या दिसल्या, म्हणून चौदा मार्च दोन हजार चोवीस ला एक नवीन जी आर काढला आणि या जी आर ला मित्र हो काही खाजगी संस्था चालक, लक्षात घ्या, चौदा मार्च दोन हजार चोवीस ला एक नवीन जी आर काढला. हा खरा जी आर आता जी काही पुढली भरती होणार आहे म्हणजे अ पुढली समजा असं म्हणू आपण पुढल्या शैक्षणिक सत्रामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये जी काही भरती होणार आहे ती शिक्षकांची भरती चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार होणार आहे. म्हणून हा जो जी आर आहे हा जी आर आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी फार महत्वाचा आहे. पुन्हा तारीख सांगतो, चौदा मार्च दोन हजार चोवीस. हा जी आर कोर्टामध्ये सुद्धा चॅलेंज करण्यात आलेला होता. बऱ्याचशा खाजगी शैक्षणिक संस्था आणि शिक्षक संघटना या जी आर मुळे त्यांनी अशी भीती व्यक्त केली की पदवीधर शिक्षकांचे पन्नास टक्के पद कमी होतील असं शिक्षक संघटनांचं म्हणणं होतं.
आणि या जी आर मध्ये शासनाने काय केलं की या पुढील जी काही शिक्षक भरती आहे ती पटसंख्येनुसारच होणार आणि पटसंख्या कोणती ग्राह्य धरणार तो एक आता महत्वाचा मुद्दा या जी आर मध्ये त्यांनी निश्चित केलेला आहे. आणि त्यांनी त्या जी आर मध्ये असं दिलेलं होतं की स्टुडंट पोर्टलवर तुम्हाला विद्यार्थी अपलोड करायचे आहेतच प्रत्येक वर्गाचे, त्यासोबतच त्या विद्यार्थ्यांचं आधार ऑथेंटिकेशन करायचं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजेच आधार ऑथेंटिकेशन केल्यानंतर एक विद्यार्थी एका संस्थेमध्ये दाखवल्या जातो, तो दुसऱ्या संस्थेमध्ये दाखवल्या जात नाही, असा शासनाचा मानस आहे. आणि हा जी आर असा होता की या जी आरचा एक ड्रॉबॅक असा होता की बरेचसे जे काही विद्यार्थी होते म्हणजे ते पटावर होते पण त्यांचं आधार ऑथेंटिकेशन होत नव्हतं, असं शिक्षक संघटनांचं आणि खाजगी संस्था चालकांचं म्हणणं होतं. त्यामुळे या जी आर ला त्यांनी कोर्टामध्ये चॅलेंज केलं आणि कोर्टामध्ये चॅलेंज केल्यानंतर त्या जी आरचा मित्र आता निकाल लागलेला आहे. तो जी आर कोर्टाने मान्य केलेला आहे. म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्था आणि शिक्षक संघटना यांचं असं म्हणणं होतं की हा जी आर तुम्ही रद्द करा, कारण या जी आर मुळे जे काही पदवीधर शिक्षक आहेत यांचे पन्नास टक्के पद धोक्यात आलेले आहेत, कारण बऱ्याचशा विद्यार्थी पटावर असून सुद्धा त्यांचं आधार ऑथेंटिकेशन होत नाही असं त्यांचं ऑब्जेक्शन होतं. आणि त्यामुळे हा जी आर त्यांनी रद्द करण्यासाठी कोर्टामध्ये धाव घेतली होती. आता या शिक्षक संघटनांचं काय म्हणणं होतं ते आता आपण सविस्तर मी या स्क्रीनवर मित्र हो शेअर करतोय. आपण आपल्याला त्याचं थोडंसं रीडिंग करून त्याला आपण त्यावर एक चर्चा करूया. बघा त्यांचं काय म्हणणं होतं ते आता आपल्याला इथं बघायचं आहे. तर बघा त्यांनी असं म्हटलंय की इथं संच मान्यतेबाबतच्या शासन निर्णयाला राज्यभरातील विविध संघटनांनी आणि शिक्षकांनी आव्हान दिले होते. सरकारने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी संच मान्यतेबाबत शासन निर्णय निर्गमित करून निकषात बदल केला.
असं त्यांचं म्हणणं होतं की अगोदरचा जो जी आर आहे त्या जी आर ला या पंधरा मार्च दोन हजार चोवीस मुळे धक्का लागते आहे. संच मान्यतेबाबतचे निकष शासनाने बदललेले आहेत असं या शिक्षक संघटनांचं म्हणणं आहे. कुठं मांडलं त्यांनी? कोर्टामध्ये मांडलेलं आहे. आणि पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, याच्यामध्ये निकषात बदल केले विद्यार्थ्यांच्या वैध आधार क्रमांकानुसार. बघा तोच इथं भाग आलेला आहे की विद्यार्थ्यांचा जो आहे तो वैध आधार क्रमांकानुसार निश्चित पटसंख्येनुसार संच मान्यता करण्याच्या निर्णयाचा मोठा फटका अनेक जिल्ह्यांना बसला असून पदवीधर शिक्षकांची सुमारे पन्नास टक्के पदे अतिरिक्त ठरणार आहेत असा प्रमुख दावा याचिकांमध्ये करण्यात आला होता. पुढे त्यांनी असं म्हटलंय, तसेच शासनाचा हा निर्णय अन्यायकारक असून तो रद्द करण्याची मागणी केली गेली होती. त्यांनी असं सांगितलं शिक्षक संघटनांनी की हा जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आहे या जी आर नुसार प्रत्येक विद्यार्थ्याचं आधार ऑथेंटिकेशन करण्याचं सांगितलेलं आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं आधार ऑथेंटिकेशन काही होत नाही असं त्यांचं म्हणणं पडलं. त्यामुळे विद्यार्थी संख्या पटावर असून सुद्धा जे काही स्टुडंट पोर्टल आहे त्यामध्ये कमी दिसते आणि त्या स्टुडंट पोर्टलची संख्या ग्राह्य धरून तुम्ही जर संच मान्यता करत असाल तर पदवीधर शिक्षकांचे सुमारे त्यांनी असं म्हटलंय पन्नास टक्के पद अतिरिक्त ठरणार. म्हटलं जर पन्नास टक्के पद जर अतिरिक्त ठरत असतील तर पुढील भरती जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत ते आपल्या नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, त्यांचं काय होणार हे इथं सांगणं आता कठीण आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती. परंतु दुर्दैव असं आहे की माननीय न्यायालयाने यांची जी याचिका आहे ती याचिका फेटाळली आणि त्यांनी सांगितलं की पुढील जी शिक्षक भरती आहे ती विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसारच होणार आहे आणि प्रत्येक संस्थेला प्रत्येक विद्यार्थ्याचं आधार ऑथेंटिकेशन करावंच लागेल. आणि त्या संच मान्यतेसाठी तुम्हाला माहित असेल की सप्टेंबरची संच मान्यता प्रत्येक शैक्षणिक वर्षामध्ये एकतीस सप्टेंबर एक सप्टेंबरची जी काही म्हणजे विद्यार्थ्यांची ही आहे पटसंख्या आहे ती ग्राह्य धरल्या जाते आणि एक सप्टेंबर पर्यंत प्रत्येक संस्थेला आधार ऑथेंटिकेशन करावं लागते. ज्या विद्यार्थ्याचं आधार ऑथेंटिकेशन होत नाही तो विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य पकडल्या जात नाही, हे इथं उल्लेखनीय आहे. आणि त्या जी आर वर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे आपण आता इथं लक्षात घ्यायला पाहिजे की पुढील जी शिक्षक भरती आहे ते विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसारच होणार आहे आणि विद्यार्थ्यांची पटसंख्या ही यासाठी प्रत्येक शैक्षणिक संस्थेला, स्थानिक स्वराज्य संस्थेला आधार ऑथेंटिकेशन करणं हे कंपल्सरी शासनानं केलेलं आहे. हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आधार ऑथेंटिकेशन करण्याचा उद्देश शासनाचा हा आहे की एक विद्यार्थी दोन ठिकाणी म्हणजे दोन शैक्षणिक संस्थेमध्ये, कारण या अगोदर असं झालं होतं की हे विद्यार्थी म्हणजे अं, काही काही ठिकाणी असं झालं होतं की एक एक विद्यार्थी दोन शैक्षणिक संस्थेच्या दाखल खारीजवर दिसत होता. त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आपण एक लक्षात घ्या, बरेचसे आपले शिक्षक उमेदवार विचारतात की सर शिक्षक ची किती पद निघतील, तर मित्र हो, शिक्षकाची पद ही विद्यार्थी संख्यावर अवलंबून असतात. ज्या विद्यार्थ्यांचं आधार ऑथेंटिकेशन झालेलं आहे तेच विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरल्या जातात. आणि संच मान्यता हा शिक्षक भरतीतील फार मोठा एक अडथळा आहे, कारण संच मान्यता वर्षातून एकच वेळ केल्या जाते आणि ती संच मान्यता दरवर्षी बदलत राहते. हा एक याच्यामध्ये फार मोठा ड्रॉबॅक्स आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आजच्या व्हिडिओचा आपला एकच सांगणं आहे की या पुढील जी शिक्षक भरती आहे ते विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसारच होणार आहे आणि त्यासाठी पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा जो काही जी आर आहे तो ग्राह्य पकडण्यात येणार आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमधून ही जी थोडीशी जो कालचा जो माननीय न्यायालयाचा निर्णय आला त्या निर्णयावर आपण चर्चा केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर अवश्य त्याला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण आजच्या या चर्चेला पूर्णविराम देऊ. धन्यवाद.